दहिवली तालुका माढा येथील ट्रॅक्टर घेण्यासाठी माहेरून सात लाख रुपये घेऊन ये या कारणावरून झालेल्या छळाला कंटाळून एका विवाहित महिलेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात पतीसह सासरे, सासू यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत महिलेच्या कुटुंबियांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली होती. महिलांनी आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. काजल नारायण मिश्किन असं पंचवीस वर्षीय त्या महिलेचं नाव असून तिचं लग्न सहा वर्षापूर्वी झालं होतं. गेल्या चार वर्षापासून पती नारायण विलास मिस्किन, सासरे विलास रामचंद्र मिस्किन व सासू शोभा विलास मिस्किन, राहणार दहिवली, तालुका माढा हे तिला माहेरून सात लाख रुपये व ट्रॅक्टर आणण्यासाठी सतत शारीरिक व मानसिक छळ करीत होते. शेतातील काम नीट करत नाही, पैसे नाही आणत असं कारण काढून तिच्यावर अत्याचार होत होते. या असह्य छळामुळं काजल हिनं एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी फिर्यादी लक्ष्मण दिगंबर वागज भाऊ यांच्या तक्रारीवरून टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम ऐंशी, पंच्याऐंशी, तीन पाच अंतर्गत पती, सासरे व सासू यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.